नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आपण रोज चपाती बनवतो, त्यातली शिल्लक चपाती रोज राहतेच. तर नेहमीचाच बेत ठरलेला असतो शिल्लक राहिलेल्या चपातीचा चिवडा बनवायचा. तर हाच चिवडा जर आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या चवीचा बनवला तर घरातील मंडळी आवडीने खातील आणि थोड्याशा वेगळ्या चवीचा त्यांना हा चपातीचा चिवडा खायला मिळेल. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीचा थोड्याशा वेगळ्या पद्धतीत चटपटीत हा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर मंडळी, इथे मी शिल्लक राहिलेल्या 3 चपाती घेतलेल्या होत्या, चपातीचे तुकडे करून घेतले आणि ही चपाती मिक्सरमधून पूर्ण बारीक करून घेतली. जास्त पण बारीक करून घ्यायची नाही, तर या पद्धतीची बारीक करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी सगळी चपाती बारीक करून घेतलेली आहे. तर इथे मी शिल्लक राहिलेल्या चपातीचा पूर्ण चिवडा करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला फोडणी द्यायची. तर फोडणीसाठी कढईमध्ये मी तेल घालून घेते. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आणि ठेचलेला 1 चमचा लसूण घालायचा आणि थोडीशी उभ्या आकारात चिरलेली हिरवी मिरची घालायची. फोडणी चांगली परतली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. एक मोठ्या आकाराचा कांदा घ्यायचा आणि बारीक चिरून घालायचा आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. इथे आपल्याला फोडणी परतत असताना मीडियम गॅस करायचा. आता आपला कांदा परतलेला आहे. आता यामध्ये घालायचा बारीक चिरलेला कोबी. तर इथे मी कोबी पातळ लांब आकाराचा कट करून घेतला आहे, तो घातलेला आहे अर्धी वाटी. कोबी आपल्याला 5 मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा मीडियम गॅसवर. कोबीला जास्त शिजवायचा नाही, थोडासा कच्चेपणा ठेवायचा कोबीमध्ये. थोडासा आपल्याला या चिवड्याबरोबर असा करकरीत लागला पाहिजे कोबी, असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे पाव चमचा हळद आणि यामध्ये मी घातलेला आहे 1 चमचा पावभाजी मसाला. त्यानंतर 1 चमचा यामध्ये घालायची शेजवान चटणी. पावभाजी मसाला आणि शेजवान चटणी तुम्हीसुद्धा जरूर घाला आणि तुम्ही बघा चपातीचा चिवडा अगदी चटपटीत होतो आणि मस्त लागतो खायला. थोडासा वेगळी चव म्हणून तुम्ही या पद्धतीचा चिवडा करून पहा, मस्त लागतो खाण्यासाठी. आता हे मी सर्व फोडणी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चिवडा घालून घ्यायचा आहे चपातीचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घालताना सुद्धा बेताने घालायचं आहे, कारण आपण चपातीमध्ये मीठ घातलेलं असतं म्हणून आपल्याला मीठ बेताने घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरून कोबी घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शिमला मिरची पण घालू शकता, पण शिमला मिरची बारीक पातळ चिरायची आणि फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची, अप्रतिम लागते खायला. आता यानंतर यामध्ये मी परत 1 चमचा शेजवान चटणी घातलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. व्यवस्थित शेजवान चटणी आणि कोथिंबीर या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे हा चिवडा मीडियम गॅसवर. परत गॅस बारीक करायचा, यावर झाकण ठेवायचा आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला हा वाफवून घ्यायचा आहे चिवडा चांगला. 5 ते 7 मिनिट झालेले आहे, झाकण काढते तर बघू शकता एकदम मौसूद असा मस्त असा आपला हा चिवडा चपातीचा तयार झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये शेजवान चटणी आणि पावभाजी मसाला घातलेला आहे, त्यामुळे चटपटीत खायला लागतो.
तर मंडळी, इथे आपला शिल्लक राहिलेला चपातीचा चिवडा तयार झालेला आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी आवर्जून बनवलेला आहे आणि तुम्हीसुद्धा हा चिवडा चपातीचा करून पहा. तुमच्या घरची शिल्लक राहिलेली चपाती अजिबात वायाला जाणार नाही याची गॅरंटी मला आहे. तुमच्या घरातली सगळी मंडळी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खाणार याची गॅरंटी मला आहे. आणि तीच तीच नेहमीच आपल्याला शिल्लक राहिलेल्या चपातीचा चिवडा खायचा कंटाळा येतो, म्हणून थोड्याशा वेगळ्या पद्धतीचा चपातीचा चिवडा हा नक्की ट्राय करा आणि कसा झाला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.